गावात, शहरात, कुठेही आजूबाजूला एक नजर मारून बघा, लग्न न जमणारी 4-5 टाळकी रीला स्क्रोल करताना दिसतील. तुम्ही त्या 4-5 पैकीच असलात तर मनाला लावून घेऊ नका. सहावा मी. लग्न न जुळण्याच्या अनेक कारणांपैकी एक असतंय तोलामोलाचं स्थळ न मिळणं. पोरगी अप्सरा असली काय आणि पोरगा टॉम क्रूज असला काय, सोयऱ्यांशी सूत जुळलं नाही तर होकार मिळत नसतोय. नुसतं पोरगा पोरगीचे आईबाप बघून भागत नाही, त्यांच्या सगळे सोयऱ्यांची कुंडली पण मांडतात. सगळे सोयऱ्यांवरून आठवलं, सगळ्या महाराष्ट्रात सगळे सोयरे म्हणलं की लग्नाआधी आरक्षण आठवते. या एका सगळे सोयरे शब्दावरून आरक्षणाचा विषय तापला, सुटला आणि आता थटलाही. थोडक्यात काय तर आपल्याला सगळे सोयरे म्हणल्यावर आरक्षण, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र आठवतात, लग्न जुळत नसलेला दोस्त आठवतो. पण सगळे सोयरे म्हणलं की अंबानींना काय आठवतं? उत्तर सोपं आहे, बिझनेस. त्याचं झालंय असं की मुकेश अंबानींचे धाकटे सुपुत्र अनंत अंबानीच्या लग्नाची सध्या चर्चा सुरू आहे. गुजरातच्या जामनगरमध्ये होणाऱ्या लग्नाआधीच्या कार्यक्रमांना Bill Gates, Zuckerberg अशा बड्या हस्ती येणार आहेत. इमॅजिन करा लग्नाला कोण येणार असेल. पण लग्न जसं साधं होत नाहीये तसंच साध्या घरातही होत नाहीये. फक्त अनंत अंबानीच्या सासरचेच नाही तर अंबानी घराण्यात सगळे सगळे सोयरे तगडेच आहेत. हे अंबानींचे सगळे सोयरे नेमके किती मोठे, नात्यांमधून बिझनेसचा डाव नेमका केलाय कसा, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सध्याच्या बातम्या मुकेश अंबानींच्या धाकट्या मुलाच्या लग्नाच्या असल्या तरी खरी चर्चा झाली होती मुलगी ईशा अंबानीच्या लग्नावेळी. ईशाचं लग्न झालं आनंद पिरामल यांच्याशी. पिरामल आणि अंबानी हे फॅमिली फ्रेंड. आनंदनं ईशाला प्रपोज केलं आणि क्यों ना ये दोस्ती रिश्तेदारी में बदली जाए असं म्हणत सिनियर अंबानींकडून होकार आला. ऐकून छान वाटलं असेल. आता पुढची स्टोरी ऐका. आनंद पिरामल म्हणजे पिरामल ग्रुपच्या अजय पिरामल यांचे सुपुत्र. 1920 मध्ये 50 रुपयातून पिरामल ग्रुपची सुरुवात झाली आणि 2018 मध्ये या दोघांचं लग्न झालं. तेव्हा पिरामल एंटरप्राइजेसचं साम्राज्य 67,000 कोटींचं होतं. अजय पिरामल यांनी कापडाच्या बिझनेसमध्ये साम्राज्य उभं केलं होतं. पण मुंबईतल्या गिरण्या बंद झाल्या आणि कापड उद्योगावर शटर ओढावं लागलं. मग पिरामल ग्रुपनं हातपाय पसरवले फार्मा बिझनेसमध्ये. या फील्डमध्ये त्यांना इतकं यश मिळालं की काही वर्षात पिरामल भारतातली टॉपची फार्मा कंपनी बनली. कित्येक भारतीय फार्मा कंपन्या पिरामलमध्ये मर्ज झाल्या. आनंद पिरामल तेव्हा पिरामल एंटरप्राइजेसच्या नॉन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आणि पिरामल ग्रुपच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरपदी काम करत होते. आनंदनं पिरामल रियालिटी या कंपनीची सुरुवात करत रिअल इस्टेटमध्ये पाय रोवले. Financial services, glass packaging, pharma, information management आणि रिअल इस्टेट अशा कित्येक फील्डमध्ये आजही पिरामलची ताकद टिकून आहे. वाढीव विषय म्हणजे 2011मध्ये पिरामल ग्रुपनं वोडाफोनमध्ये 11% शेअर्स खरेदी केलेले. अबॉट इंटरनॅशनलला फार्मा सोल्युशन्स बिझनेस विकून 17,000 कोटी कमावले होते.
ज्या फील्डमध्ये रिलायन्स आहे तिथं पिरामल मागच होतं, पण टक्कर देणारी ताकद होती. पण जसं ईशा अंबानीचं लग्न ठरलं तशा वाटा वेगळ्या झाल्या. उलट रिलायन्सच अडचणीच्या काळात पिरामलसाठी धावून आलं. आजच्या घडीला बघायला गेलं तर पिरामल एंटरप्राइजेसचं मार्केट कॅप 209.56 बिलियन आहे. अजय पिरामल यांचं नेटवर्थ 4.4 बिलियन डॉलर्स आहे, तर आनंद पिरामल यांचं नेटवर्थ 5.38 बिलियन डॉलर्स. अंबानींकडे अँटिलिया आहे, तर इकडे पिरामल पॅलेस, राजस्थानमधली भली मोठी ऐतिहासिक फील असणारी हवेली. ईशानंतर 2019 मध्ये लग्न झालं आकाश अंबानीचं डायमंड किंग रसेल मेहता यांची मुलगी श्लोकाशी. हिऱ्यांच्या बिझनेसमध्ये असलेल्या गुजराती कुटुंबात जन्मलेल्या रसेल मेहता यांचा रोझी ब्लू नावाचा कंपन्यांचा समूह आहे. ते कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर तर श्लोका मेहता डायरेक्टर. रोझी ब्लू कंपनीनं retail, media, real estate, financial services अशा कित्येक फील्डमध्ये आपले पाय रोवलेत. पण या कंपनीचा मेन बिझनेस कुठला असेल तर डायमंड इंडस्ट्री. पॉलिश्ड हिरे बनवण्यापासून रॉ हिरे विकण्यापर्यंत होल्ड ठेवणारी मेहतांची कंपनी भारत आणि चीन अशा दोन्ही देशांमध्ये टॉपच्या हिरे कंपन्यांपैकी एक आहे. या रसेल मेहतांच्या बाबत आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. त्यांचा मुलगा विराजचं लग्न ग्रेट ईस्टर्न शिपिंग कंपनीचे मालक सेठ फॅमिलीतल्या निशा सेठ हिच्याशी झालं. रसेल मेहतांची मधली मुलगी दियाचं लग्न आयुष जाटियाशी झालं. भारताच्या दक्षिण आणि पश्चिम भागातले सगळे मॅकडोनाल्ड्स या जाटिया फॅमिलीच्या मालकीचे आहेत. अशी हिस्ट्री असलेल्या फॅमिलीसोबत अंबानींनी मुलगा आकाशच्या लग्नामधून संबंध जोडले. सध्याच्या घडीला रसेल मेहता यांचं नेटवर्थ 18.44 बिलियन डॉलर्स आहे, तर श्लोका मेहताचं नेटवर्थ 1.49 बिलियन डॉलर्स. तिसरा नंबर लागतो सध्याच्या लग्नाचा. मुकेश अंबानींचा धाकटा मुलगा अनंत अंबानीचं लग्न होतंय राधिका मर्चंटशी, जिचे वडील वीरेन मर्चंट encore healthcare चे व्हाईस प्रेसिडेंट आणि CEO आहेत. मागच्या 25 वर्षांपेक्षा जास्त काळ एनकोर ग्रुप हेल्थ केअरमध्ये लिडिंग पोझिशनला आहे. त्यांच्या भारतातल्या मॅन्युफॅक्चरिंग साईटवर असलेल्या सुविधांमुळे कित्येक मल्टीनॅशनल कंपनीज भारतात आल्या आहेत. वर्षाला 6 बिलियन टॅबलेट्स तयार करण्याची क्षमता सध्याच्या घडीला एनकोरमध्ये आहे. पण वीरेन मर्चंट फक्त हेल्थ केअर बिझनेस पुरते मर्यादित नाहीयेत. पॉलिस्टर आणि बिझनेस मॅनेजमेंटमध्येही त्यांचं नाव मोठं आहे. वीरेन मर्चंट यांची दुसरी मुलगी ही स्टार्टअप ओनर आहे. नाही म्हणजे पत्रिकेत बहिणीच्या नावापुढे शिक्षण लिहायचं असलं तरी पोझिशन स्ट्रॉंग आहे. सध्याच्या घडीला वीरेन मर्चंट यांचं नेटवर्थ 7.55 बिलियन डॉलर्स आहे. मुकेश अंबानींचे धाकटे बंधू अनिल अंबानी यांचं नाव घेतलं की आपल्याला घर जाळून कोळशाचा व्यापार ही म्हण आठवते. पण या ज्युनियर अंबानींचा मुलगा जय अनमोल अंबानी याचं लग्न 2022 मध्ये झालं. निकुंज एंटरप्राइजेस या मोठ्या कंपनीचे दिवंगत डायरेक्टर निकुंज शहा यांची मुलगी क्रिशासोबत.
स्वतः क्रिशा ही एका स्टार्टअपची फाउंडर, तर तिची आई आणि बहीण यांचा स्वतःचा फॅशन ब्रँड. थोडक्यात अंबानींचे हे सोयरे पण तालेवार, लावा ताकद. चारही पोरांची लग्न मोठ्या घरांची, ज्या फील्डमध्ये रिलायन्स जोर लावत नाही असे बिझनेस करणाऱ्या फॅमिलीची लावली. यात पोरांच्या लव्ह स्टोरीचाही विचार केला. एवढा ऐकून तुम्ही म्हणत असाल अंबानींचं डोकं म्हणजे विषय एंड. पण सोयरीक जुळवण्यात एकटे मुकेश किंवा अनिल अंबानीच हुशार नाहीयेत. हा डाव त्यांचे पप्पा धीरूभाई अंबानी यांनी खेळला होता. मुकेश अंबानी यांच्या पत्नी नीता अंबानींचे वडील रवींद्रभाई दलाल हे बिर्ला समूहात सिनियर ऑफिसर होते. त्यांच्या आई पौर्णिमा दलाल या शिक्षिका होत्या, ज्यांनी सचिन तेंडुलकर सारखा विद्यार्थी घडवला. आता हे घराणं धीरूभाईंच्या घराला तालेवार नव्हतं, पण एका कार्यक्रमात कोकिलाबेन यांना नीता अंबानी पसंत पडल्या आणि लग्न जुळून आलं. धाकटे बंधू अनिल अंबानींचं मन जडलं अभिनेत्री टीना मुनीम यांच्यावर. अफेअर्सच्या कितीही चर्चा केल्या तरी टीना मुनीम यांची आणखी एक ओळख होती, नंदकुमार मुनीम या गुजराती बिझनेसमनची सगळ्यात धाकटे मुलगी. थोडक्यात मुलांच्या लग्नावेळी अंबानी फॅमिलीनं खानदान की इज्जत सांभाळली, पण मुलींच्या लग्नातून मात्र धीरूभाई अंबानींनी आपल्या कुटुंबाशी दोन बिझनेस एम्पायर्स जोडून घेतले. दीप्ती अंबानी यांचं 1983 मध्ये दत्तराज साळगावकर यांच्याशी लग्न झालं. दत्तराज हे गोव्याच्या VM Salgaonkar group of कंपनीचे प्रमुख. यांच्या कंपनीज या खाणकाम, शिपिंग, रिअल इस्टेट, मीडिया आणि हेल्थ केअरमध्ये पसरलेल्या आहेत. गोव्यात 5 स्टार हॉटेल उभी करण्यात त्यांचा रोल महत्वाचा असतो. सध्या या बिझनेसची सूत्र दीप्ती आणि दत्तराज यांचा मुलगा विक्रम साळगावकरच्या हातात आहे. नीना अंबानी यांचं लग्न 1986 मध्ये भद्रश्याम कोठारी यांच्याशी झालं. भद्रश्याम हे चेन्नईच्या HC Kothari ग्रुपचे मुख्य. पेट्रोकेमिकल्स, बायोटेक्नॉलॉजी यामध्ये अग्रेसर असणाऱ्या कंपनीचा आणखी एका गोष्टीवर होल्ड आहे, साखर. विशेष म्हणजे भारतात पहिल्यांदा म्युच्युअल फंड्सही याच कंपनीनं सुरू केले होते. 5.21 बिलियन मार्केट कॅप असलेली कोठारी शुगर्स अँड केमिकल्स ही टॉपच्या कंपनीजपैकी एक म्हणून ओळखली जाते. या कंपनीच्या प्रमुख पदाची जबाबदारी आपल्या पतीच्या निधनानंतर स्वतः नीना कोठारी सांभाळत आहेत. त्यांची दोन्ही मुलंही याच बिझनेसमध्ये आहेत. एवढा ऐकून तुमच्या डोक्यात आला असेल, आपल्याकडं साडी आवडली नाही म्हणून आणि नवऱ्याची बहीण जरा आगाऊच असं म्हणून सोयरिकी तुटतात. त्यात आता सगळे सोयरेमुळं सोयरीक जुळवताना एक वेगळीच दुनियादारी चेक करावी लागते. त्यामुळं आपलं जाऊ द्या, अंबानींवर फोकस करा. त्यांच्यासाठी कुठली मोठ्या माणसाची भेट असेल किंवा पोरांचं लग्न जुळवायचं असेल, फॉर्म्युला ठरलाय, this is business. अंबानींच्या या बिलियनमध्ये नेटवर्थ असलेल्या सगळे सोयऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.